अमोल वालगुडे, पुणे जिल्हा विजय.
आणि कुस्ती संपली.
आणि
संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वर जमदाडे माऊली जमदाडे विजय झालेला.
दुसरं ब्रॉन्झ तयार झालंय. संपलेल्या कुस्तीमध्ये सोलापूर जिल्ह्याचा गौतम शिंदे ब्रॉन्झ पदकाचा मानकरी. टाळ्या करा, टाळ्या जरा. आणि आता सुवर्ण पदकासाठी लढत होणार आहे. मुंतजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टमध्ये या. महेश साहेबराव फुलमाळी अहिल्यानगर निळ्या कास्टमध्ये या. मुंतजीर मखदूम सरनोबत.
गोपाल जळगाव लाल पट्टीमध्ये या. साई प्रसाद संकेत यादव दुसरा पुकार परभणी निळ्या पट्टीमध्ये या.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंतजी डांगे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि या कुस्तीनंतर
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे शिरूर केसरी बालाजी गव्हाणे साहेब हे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही मनापासून स्वागत.
कार्य सम्राट आमदार
गोपाल लाल पट्टी बांधून तयार व्हा.
संग्राम भैया जगताप साहेब त्यांचे सर्व सहकारी प्राध्यापक डॉक्टर संतोष भुजबळ,
साई यादव परभणी निळी पट्टी बांधून तयार व्हा.
हुंडाई उद्योग समूहाचे अध्यक्ष विहान ग्रुपचे अध्यक्ष प्रदीप शेठ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
जिल्हा तालीम संघाचे सचिव डॉक्टर कांडेकर साहेब,
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. हुंडाई उद्योग समूहाचे अध्यक्ष व विहान ग्रुपचे अध्यक्ष प्रदीप शेठ दूत
नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर कांडेकर साहेब,
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर खरात,
यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अनिल तात्या गुंजाळ,
सोलापूर हे पैलवान विजयी.
त्याचप्रमाणे विवेकजी धर्मा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
गोपाल जुन जळगाव पहिला पुकार आपल्यासाठी.
मी विनंती करतो की मॅट आखाडा क्रमांक एक वर त्यांना घेऊन जायचंय.
दमदार आमदार, वजनदार आमदार, कामदार आमदार संग्रामभैया जगताप साहेब सुवर्ण पदकाची कुस्ती लावण्यासाठी डॉक्टर कांडेकर साहेब आणि अनिल तात्या गुंजाळ उपमहाराष्ट्र केसरी
जळगाव टीम मॅनेजर
मान्यवर पाहुण्याला घेऊन आखाड्यावरती आलेले.
आपल्यासाठी दुसरा पुकार. जळगाव टीम मॅनेजर.
गादी विभाग शिवराज राक्षे, नांदेड रेड कास्ट्यूम.